लोकनेते सुनील काका लोमटे यांच्या जयंतीनिमित्त अंबाजोवाईत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून ब्लँकेट वाटप महा एक्स्पो रक्तदान तपासणी शिबीर नेत्र तपासणी शिबीर अन्नदान चौक अनावरण शालेय शिक्षण साहित्य वाटप बांधकाम कामगार साहित्य पेटी वाटप मतदान नोंदणी अभियान पाणी टाकी अर्पण मोफत ग्रंथालय व अभ्यासिका लोकार्पण तसेच भव्य क्रिकेट मॅचचे आयोजन करण्यात आले असून दिनांक अकरा जानेवारी घे भरारी एक्सपो याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे घे भरारी महाएक्सपोच्या माध्यमातून योगेश्वरी देवी मंदिर येथे अंबाजोगाईतील लघु उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला असून या ठिकाणी अंबाजोगाईकरांशी खरेदीसाठी गर्दीच गर्दी पहावयास मिळत असून दिनांक अकरा व बारा जानेवारी या दोन दिवस हा महा एक्स्पो चालणार असल्याची माहिती सुनील काका लोमटे मित्रमंडळाच्या वतीने देण्यात आली आहे

हे भरारी या एक्सपो मध्ये आपण उद्घाटक म्हणून आलात आणि या ठिकाणचे विविध बचत गटाचे स्टॉल आपण पाहिलात काय वाटते आपण हे भरारी जे आहे ह्या कार्य पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात असं येते की विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत काही घरगुती आहेत काही बाहेरचे आहेत पण एकूणच सगळ्या सगळे जे हे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात असं येतं की कोणत्याही गोष्टीला कमी आहे असं नाही संसारात लागणाऱ्या सगळ्या गोष्टीचे स्टॉल आपण इथं आहेत अगदी सोयाबीनपासून तयार होणारा प, प हां पनीर त्याचं दूध त्याचं दही म्हणजे हे आपल्याला माहीत नाही पण खरंच सोयाबीनपासून आपल्याला खूप मोठं प्रोटीन्सचं जे मिळतं ते आपल्याला त्या पद्धतीने तयार करून डायरेक्ट काही सोयाबीन आपण घेऊ शकत नाही पण अशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो पापड आहेत कपडे आहेत वेगवेगळे दागिने आहेत त्याच्यामध्ये साड्या पण आहेत आपल्याला आहे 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 ज्याचं फार कौतुक असतं महिलांना सगळ्यांना ते पण आहे तिथं त्यामुळं कुठलंच कमी आहे असं नाही आहे सगळ्याच प्रकारचे स्टॉल इथं लागलेले आहेत आणि ह्या स्टॉलचं आत्ता उद्घाटन झालेलं आहे सगळेजण त्याचा उपयोग पण लगेच पाहायला पण बरीच गर्दी व्हायला लागलेली आहे त्यामुळे हे खूप महिलांसाठी एक वेगळं दालन आणि एक यशस्वी प्रयोग असं त्याचं आपल्याला नक्कीच म्हणता येईल की महिलांना घे भरारी म्हणण्यासाठी असा उपयोग काय वाटते आपण नमस्कार माझं नाव ज्योती बाळासाहेब देशमुख मी आंबा आप आपल्या इथल्या अंबाजोगा तालुक्यातील ममदापूर या गावामध्ये सी आर पी म्हणून कार्यरत आहे आणि तसंच अनेक आन, अनेक ठिकाणी मी स्टॉल पा पाहायला जाते माझे पण स्टॉल मी घेऊन जाते आणि त्या ठिकाणी असंच काही असतं पण आज एक निमित्त ह्या ठिकाणी आहे की प्रत्येक ठिकाणी निमित्तच असतं पण ह्या ठिकाणी पण आज विशेष निमित्त आहे की आज सुनील काका लोमटे त्यांचं आज, आज पुण्यतिथी असल्यामुळे आमच्या शोवाताईनी आमच्या शोबतही का त्यानिमित्ताने आज प्रत्येकाशा ज्या माझ्यासारख्या महिला कानाकोपऱ्यातल्या आहेत त्यांच्या असे घरगुती व्यवसाय चालू आहेत त्यांना एक असा वेगळ्या प्रकारे त्यांनी एक स्टॉल लावून दिलेला आहे ला आणि स्टॉलच्या माध्यमातून त्यांनी आपलं ओळख निर्माण व्हावी हो आणि ह्या असं विशेष म्हणजे आता संक्रांत्रे दोन दिवसावर आलेले आहे त्यानिमित्त पण आमच्या त्यानिमित्तानं पण आमच्या महिलांना असं विविध प्रकारे काही साडी ब्लाऊज आणि चटणी लोणचं असं काही जे घ्यायचं असेल त्या इथं उपलब्ध करून दिलेला आहे आणि इथून पुढे पण अशा माझ्यासारख्या कानाकोपऱ्यातल्या महिलांना वर्षानुवर्षी इथं येण्याची संधी आमच्या शोभाताईनी उपलब्ध करून द्यावी त्याबद्दल मी शोभाताईचे विशेष करून आभार मानते सुनील काका का लोमटे यांच्या जयंतीचे औचित्य साधा लोकनेते सुनील काका लोमटे सामाजिक प्रतिष्ठानपर्यंत या सप्ताहाच्या ह्याच्यामध्ये आयोजन करण्यात आलेले गरीब लोकांना ब्लँकेट वाटप त्यानंतर नेत्र नेत्रदान नेत्ररोग तपासणी रक्त तपासणी अशा विविध गोष्टी प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात आलेल्या आज दिनांक अकराला आपण लघु उद्योजकांना चालना मिळण्यासाठी प्रतिष्ठानतर्फे महाएक्सपो या गोष्टीचं आयोजन केलेलं आहे याशिवाय चौकाचं लोकार्पण अशा वेगवेगळ्या गोष्टी या सप्ताहामध्ये केल्या जाते तरी एक्स्पोसाठी जास्तीत जास्त आंबेजोगाईकर जनतेने इथे येऊन भेट द्यावी असं मी जाहीर धन्यवाद मॅडम आपण त्या ठिकाणी आलात पाहिलं काय वाटते आपण अतिशय सुंदर प्रकारचं हे जे नियोजन झालेलं आहे की महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण केला ताईंनी हे कौतुकास्पद आहे आणि यातून महिलांना एक, एक संक्रांतीच्या निमित्ताने एक थोडासा त्यांच्या ग्रह ग्रहि ग्रहिणीनुसार हे एक त्यांच्यासाठी एक वेगळा हातभार लागेल आणि त्यांचा एक आनंद त्याच्यामध्ये हे सुद्धा त्यातून त्यांना मिळणार आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे नियोजन झालेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी जे लाग लागलेले आहेत त्याच्यामध्ये काय काय विक्री होतं हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळू शकतं आणि यासाठी हे नियोजन अत्यंत छान प्रकारे झालेलं आहे त्यासाठी मी शोभाताईंचे अत्यंत आभार व्यक्त करते की त्यांनी एक छान प्लॅटफॉर्म सगळ्यांसाठी महिलांसाठी अगदी उत्तम प्रकारे नियोजन करून चांगल्या प्रकारचं एक त्यांना हे केलेलं आहे मार्गदर्शन केले उत्तेजक दिल के दिलेलं आहे अशा पद्धतीनं शोभाताईंना अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आमचं या ठिकाणी छान प्रकारे स्वागतही केलं आणि आमच्या हाताने सगळ्यांच्या हाताने उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांचे आम्ही अत्यंत आभारी तांबरे सर आपण नगर माध्यमातून महिलांसाठी विविध उपक्रम राबवितात आणि आज महिलांसाठी व पुरुषासाठी घे भरारी एक्सपोचं आयोजन करण्यात आलं या ठिकाणी तुम्ही भेट द्यायला आलात काय वाटते आपणास लोकनेते सुनील काकाजी लोंगटे यांच्या जयंतीनिमित्त श्री योगेश्वरी देवी मंदिर परिसरामध्ये दे। घे भरारी या एक्स्पोच्या माध्यमातून शहरी भागातील ग्रामीण भागातील महिला बचत गटांना त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून दिली याबद्दल मी संयोजकाचे खूप खूप धन्यवाद मानतो निश्चितच शहरी भागातील गट असतील किंवा ग्रामीण भागातील गट असतील महिलांना त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ जर उपलब्ध करून दिली तर निश्चित निश्चितच त्यांचं आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत होईल असे वेगळ्या वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून जर प्रदर्शन जर भरवले गेली तर निश्चितच महिलांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमित्तानं सांगू शकतो ते स्वर्गीय सुनील काका लोमटे यांच्या जयंतीनिमित्त जो आज प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेला आहे के त्याच्यामध्ये आज योगेश्वरी मंदिर परिसरामध्ये घे भरारी असं महाएक्सपोचं आज, आज उद्घाटन समारंभ झालेला आहे या महाएक्सपोमध्ये अंबाजोगाई शहरातील विविध बचत गट महिला ज्या जे ज्यांनी ग्रह उपयोगी असे त्यांनी स्वतःचे प्रोडक्ट तयार केलेले आहेत अशांनी इथे स्टॉल लावलेला आहे आंबेजोगातील प्रत्येक नागरिकांनी या महाएक्सपोचा लाभ घ्यावा आणि आपल्या इथल्या स्थानिक जे उद्योजक आहेत जे ग्रुपुंगी ग्राम म्हणजे आपल्या स्वतःच्या घरी ते स्वतःचं प्रोडक्ट तयार करतात असे बचत गट आणि ज्या महिला भगिनी आहेत अशांना प्रोत्साहन देण्यासाठी स्व स्वर्गीय सुनील काका लोमटे अंतर्गत एक व्यासपीठ जे आज मिळालेलं आहे त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी आंबेजोगातील तमाम नागरिकांना आवाहन करू इच्छितो की योगेश्वरी मंदिर परिसरामध्ये हा भव्यदिव्य महाएक्सपो आयोजित केलेला आहे तर त्यांनी हा दोन दिवसाचा महाएक्सपो आहे तर त्यांनी जरूर भेट द्यावी करावी इथल्या उद्योजकांना त्यांनी पाठबळ द्यावं याच ठिकाणी मी एवढं मी बोलू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र आदरणीय शोभाताई सुनील काका लोमटे आपण या ठिकाणी आहात उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आहात आज सुनील काका लोमटे यांच्या जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचं का आयोजन करण्यात आलेलं आहे त्यातलाच एक भाग म्हणजे घे भरारी यामध्ये असंख्य महिलांचे स्टॉल विविध स्टॉल या ठिकाणी योगेश्वरी मंदिर या ठिकाणी लावलेले आहेत आपणही सोबत, सोबत या स्टॉलचं उद्घाटन केलेलं आहे काय वाटतं आपणास महाएक्सपो मध्ये घे भरारी या नावाने महिलांना एक उत्तेजना देणारं नाव स्वतः महा समोर असं म्हणून मी आज महिलांच्या ह्याच्यामध्ये जे त्यांनी कार्य केलेलं आहे तान त्यांचं जे त्यांनी उत्पादन स्वतःच्या हाताने करून आणलेलं आहे हे उत्पादनाला एक व्यवस्थित स्टॉल मिळावा एका दालन मिळावं यासाठी मी घेवरारी नावाचा एक स्कोप सुनील काका लुमटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी काकांचा वाढदिवस चौदा काका जानेवारी असतो पण महिलांना संक्रांतीचे खरेदी करता यावी यानिमित्तानिमित्त स्टॉल अगोदर आज अकरा जानेवारीपासून मी चालू केलेले आहेत अंबाजोगाई हो शहरातील आणि पंचक्रोशीतील माझ्या तमाम माता भगिनी महिला या सर्वांना मी नम्र विनंती करते की आपण एका दुकानामध्ये एक खरेदी करत बसण्यापेक्षा तुम्हाला इथे भरपूर खरेदी करण्यासाठी इथे भरपूर स्टॉल लावलेले ला आहेत या स्टॉलमध्ये आपण सगळ्यांनी आवर्जून यावं स्टॉलमध्ये आपण जे दिलेलं आहे ते महिलांना दैनंदिन जीवनामधले वापरता येणारे प्रोडक्ट्स आपल्या इथे आहेत त्याचा आपण योग्य प्रमाण घेऊ शकतात या कमी किमतीमध्ये बचत गटांच्या महिलांना आम्ही विशेष करून प्राधान्य दिलेलं आहे की त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं महिला बचत गटांच्या महिलांना त्यासाठी आम्ही हे व्यासपीठ काकाच्या माध्यमातून उभा करून देणार आहे जसं की मी माझ्याकडे पाहिल्यावरती मी म्हणते की मला सपोर्टेड हे माझे पती सुनील काका लोमटे साहेब यांच्या माध्यमातून मी सदैव समाजकार्यामध्ये अग्रेसर राहिलेले आहे आणि मी इथून पुढेही त्यांची प्रेरणा घेऊन त्यांच्या ऊर्जेला त्यांची जाणीव त्यांचं प्रेरणा हे सदैव घेऊन मी काकांच्या कामाच्या ह्याच्यामध्ये मी नक्कीच योगदान देणार आहे तरीही आपण या घे भरारीमध्ये आपण सर्वजण इथे स्टॉल मांडण्यासाठी आपण जी उपस्थिती लावलेली आहे खूप स्टॉल लावलेले आहेत आणखीन काही स्टॉल आम्ही कारण काय केलं की जे प्रथम येतील त्यांना प्राधान्य दिलेलं आहे आणखीन असे स्टॉल उर्वरित आहे की त्यांना ते वेटिंगमध्ये आहेत पण आम्ही म्हणजे फार म्हणजे जास्त हे होऊ नये कारण ज्या स्टॉलची योग्यता आहे त्या स्टॉलला इथे येऊन तुम्ही प्राधान्य द्यावं जो सुरुवातीला येईल त्याला प्राधान्य देऊ असं मी त्यांना सांगितलेलं होतं त्या पद्धतीनं माता भगिनीने अगदी दोन तीन दिवसापासून स्टॉलची आपली नोंदणी करून ठेवलेली आहे त्या सर्वांचे मी या स्टॉलमध्ये अभिनंदन करते आपल्याला आणखी जेवढं जास्तीत जास्त माझ्या पद्धतीने तुम्हाला जे स्थान प्रेरणेचं देता येईल ते प्रेरणा देऊन मी नक्कीच हे घेरारीमध्ये आणखी भरारी घेण्याचा मी नक्कीच क्रमप्राप्त करेन त्यासाठी आपल्या सर्वांचे अंबेजोगाईकरांमधील माता भगिनी आणि पंचक्रोशीतील माता भगिनींना विनंती करते की आपण यामा एक्स्पोचं एक आनंद लुटावा आणि संक्रांतीची तुम्ही आपण सर्वांनी एकाच दालनामध्ये खरेदी करावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते आज आ, दिनांक अकरा जानेवारी आपल्या सगळ्यांचे आवडते लोकनेते सुनील काका लोमचे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाएक्सपोचं उद्घाटन आज करण्यात आलं अतिशय सुंदर स्टॉल या ठिकाणी महिलांनी लावलेले आहेत अजूनही बरेच आ, एंट्रीज येत आहेत सगळ्या स्टॉलला आम्ही भेट दिली सगळ्याच मान्य मान्यवर या ठिकाणी आहेत अतिशय उत्तम नियोजन आहे आणि स्टॉल पण अतिशय चांगले आहेत उपयोगी आहेत महिलां फक्त महिलांसाठीच पडून नाही आहे सगळ्यांसाठीच उपयोगी असे स्टॉल आहेत झाडांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे खतं आहेत पेस्टिसाईड्स आहेत जे ऑर्गॅनिक आहेत महिलांसाठी सगळ्या वस्तू या ठिकाणी आहेत त्या स्वयंपाकघरापासून सगळ्याच आपल्याला उपयोगी अशा वस्तू या ठिकाणी आहेत तर आंबेजोगाईच्या सगळ्या महिलांना मी असं आवाहन करते की आपण देवीला तर तो येतोच पण या देवीच्या निमित्ताने आज दोन दिवस आपल्याला हे उपलब्ध असणार आहे तर या ठिकाणी जरूर भेट द्यावी आणि असं म्हणजे ज्यांनी यावेळेस स्टॉल लावलेला आहे त्यांना पण उत्साहान उत्साह येईल पुढच्या वेळेला स्टॉल अजून लावण्यासाठी यावेळेस तर छान उत्साह आहेच आहे परंतु पुढच्या वेळेस अजून चांगल्या जास्ती एंट्रीज आपल्याला अवेलेबल होतील आणि अतिशय छान सगळ्यांनी नियोजन केलेलंच आहे काकींच्या मागे आम्ही सतत उभे आहोत सपोर्टिंगला आहोतच तर सगळ्यांनी योग्य तो, तो प्रतिसाद द्यावा हे मी आपल्याला नम्र आवाहन करतो